श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. जीवनात खूप अडचणी असतील तर या गोष्टी नेहमी लक्षात ठेवा. तुमच्या आयुष्यात जीवनात खूप अडचणी येत असतील, तुम्हाला मार्ग सापडत नसेल, पण खचल्यासारखे झाले असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका. तुमचे मन प्रसन्न होऊन नवीन सुरुवात करण्याची ऊर्जा तुम्हाला मिळेल. आयुष्याचा योग्य समतोल करण्यासाठी आपल्या आजूबाजूची लोकं ओळखता आले पाहिजे. कोण लोक आपले शुभचिंतक आहेत आणि कोण लोक आपल्याला मागे खेचत आहेत. हे लोक मूर्खासारखे शिवाय आपल्याला फसवतात. अशा लोकांना कधीही संगत करू नका. अशा लोकांना दुर्लक्ष करा आणि पुढे चालत राहा. अपयश यशाची पहिली पायरी आहे. आयुष्यात हार मानू नका. रोज एक पायरी चढा, म्हणजे मोठ्या स्वप्नांची सुरुवात छोट्या स्वप्नापासून करा आणि त्यासाठी जिद्दीने कष्ट मेहनत करायला सुरू करा. असे मित्र जोपासा जे मनाने निर्मळ आणि विचारांनी स्पष्ट असतील. त्यांच्या सहवासात असताना मन हलकं वाटतं, कारण ते कुणाविषयी वाईट बोलत नाहीत आणि कोणालाही कमी लेखत नाहीत. त्यांच्या नम्र स्वभावामुळे ते आपल्याला आयुष्यात सकारात्मक ऊर्जा आणतात. संकटातही सत्याचा मार्ग सोडू नका. सत्याच्या मार्गावर चालणाऱ्या यश नक्की मिळतं, कारण उशिरा का होईना सत्याचा विजय हा नक्कीच होतो. मित्रांनो, जर तुम्हाला यश मिळवायचं असेल तर आळस झटकून द्या, आव्हानांना सामोरे जा आणि मेहनतीपासून कधीच मागे हटू नका. नेहमी लक्षात ठेवा, कष्ट मेहनत केल्याशिवाय कधीही यश मिळत नाही. भविष्यकाळाचा अतिविचार करून वर्तमान काळ खराब करू नका. घडून गेलेल्या गोष्टी आपण बदलू शकत नाही आणि भविष्यकाळात आपण काय करू शकतो हे मात्र आपल्यासाठी असते आणि त्यासाठी आपल्याला वर्तमानातून सुरुवात करावी लागते. म्हणून आज आपण नवीन काय करू शकतो यासाठी प्रयत्न करा. जी व्यक्ती स्वार्थासाठीच जवळ येतात, आपले कार्य पूर्ण करायला झाल्यानंतर उपकार विसरतात, अशा लोकांपासून त्वरित अंतर राखावे, कारण जे उपकार मानत नाहीत ते संकटाकाळी साथ देत नाहीत. मागे घेणाऱ्या लोकांना ओळखायला शिका. विद्या हेच खरे भांडवल आहे. धन लुटले जाऊ शकते, पण विद्या कधीच हरवत नाही. ज्याच्याकडे ज्ञान आहे तो प्रतिकूल परिस्थितीत यशाचे शिखर गाठू शकतो. दररोज काहीतरी नवीन शिकण्याचा प्रयत्न करा. अडचणीमध्ये देखील आयुष्य उचलून टाकणाऱ्या संधी लपलेल्या असतात. फक्त त्या संधीचं सोनं करता आलं पाहिजे. अडचणी आल्या म्हणून मागे सरकायचं नाही. प्रत्येक गोष्ट होते ती आपल्या फायद्याचीच असते असे मनापासून प्रत्येक संकटामधून समस्यामध्ये मार्ग शोधत पुढे जायचं. आचार्य चाणक्य यांच्या मते काळ हा सर्वश्रेष्ठ गुरु आहे. जो वेळेचा अपव्यय करतो तो आयुष्याचा अपमान करतो. यशस्वी ठोस ठरवतो तोच प्रत्येक क्षणाचे मोल जाणतो आणि त्यांचा योग्य उपयोग करतो. म्हणून वेळेचं महत्त्व जाणा आणि आयुष्यातील प्रत्येक क्षण, मिनिट, तास, दिवस, वर्ष हे फक्त आणि फक्त आपल्याला स्वतःला सिद्ध करण्यासाठी वापरात आणण्याची गरज आहे. दुर्बलाशी दया ठेवावी, पण शक्तिशालीच्या सानिध्यात विवेक राखावा. दयाळूपणा हे सद्गुरू सद्गुण आहे, पण अंधदया मूर्खपणाकडे नेते. प्रत्येकाशी वागताना बुद्धी, संयम आणि सावधगिरी आवश्यक आहे. मूर्ख लोकांपासून सावध राहा. मूर्ख लोकांशी कोणताही व्यवहार करू नका किंवा त्यांचा कोणताही गुण स्वतःमध्ये येईल अशी वर्तणूक तुम्ही ठेवू नका. भूतकाळात रमणारा कधीच यशस्वी होत नाही. यश प्राप्त करावयाचे असल्यास वर्तमान लक्ष केंद्रित करावं लागतं. भविष्य घडते ते आजच्या कर्तव्यातूनच. दररोज कोणते ना कोणते नवीन काम करण्याचा तुम्ही प्रयत्न करा मित्रांनो. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. यश हे सदैव परिश्रमाच्या पाठीशी असते. भाग्य तेव्हाच साथ देते जेव्हा पुरुषार्थ प्रामाणिक असतो. आळस करणारा नशिबावर अवलंबून असतो, पण परिश्रमी त्यांचे नशीब स्वतः घडवत असतो. विश्वास आवश्यक आहे, परंतु तो विवेकाने करावा. अंधविश्वास नेहमीच विनाशाचे कारण ठरतो. प्रत्येक गोष्टीची परीक्षा घ्या, मगच विश्वास ठेवा. जास्त भावनिक होऊ नका. लोक काय म्हणतील याचा विचार करू नका. सतत समोरच्या व्यक्तीचा विचार करत बसू नका. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या AanadiSwami bhakti या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आपले सर्व निर्णय दुसऱ्यांच्या सल्ल्यावर घेऊ नका. स्वतःच्या यशाबद्दल, जिद्दीबद्दल स्वार्थी बना आणि स्वतःला जपा. स्वतःवर प्रेम करा, तरच तुम्ही आत्मविश्वास मिळवू शकाल आणि प्रत्येक अडचणीतील तोंड देण्यासाठी क्षमतासुद्धा तुमच्यात बनल. अडचणी, समस्या, संकट प्रत्येकाच्या आयुष्यात असतात. श्रीमंत असो किंवा गरीब असो, प्रत्येकाच्या आयुष्यात प्रॉब्लेम हे असतातच. पण जो व्यक्ती या संकटांना धीर धरून संयमाने, खंबीरपणे सामोरे जायला शिकतो, तोच खऱ्या अर्थाने जीवन जगायला शिकतो. स्वतःला इतके खंबीर बनवायचे, स्वतःवर विश्वास ठेवायचा आणि कोणतीही अडचण आली तरीही सोडवत पुढे जायचं. घाबरू नका, हार मानायची नाही. कष्टाचा हात धरा, हाच हात तुम्हाला यशापर्यंत खेचत नेईल आणि एक दिवस नक्कीच तुम्ही शिखर गाठणार आहात. पुन्हा भेटूया नवीन विचारासह, तोपर्यंत धन्यवाद.